नमस्कार, मी डॉक्टर राहुल घाडगे, कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी विस्तार विषय तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी पा काम पाहतो. अ, मागील दहा वर्ष आपण अ, आपल्या ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य कृषी प्रदर्शन भरवत असतो. हे ग्लोबल कृषी महोत्सव येत्या आठ ते अकरा जानेवारी दरम्यान आपल्या ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या वसुंधरा फार्मवरती आपण अ, भरवत असतो. आज या ठिकाणी आपण पाहताय की या ठिकाणी जवळजवळ तीस हजार स्क्वेअर फीटचा हा एक मंडप आणि वरती वीस हजार स्क्वेअर फीटचा हा मंडप, ह्या महामंडपाचं या ठिकाणी काम चालू आहे. कृषी प्रदर्शनाची तयारी ही जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. अंतिम टप्प्यामध्ये हे कृषी प्रदर्शनाची तयारी या ठिकाणी सुरू आहे. येत्या गुरुवारी ह्या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन आपल्या राज्याचे अ, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी मंत्री आदरणीय भरणे मामा, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी अ, हे कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन संपन्न होणार आहे. आपल्या पुणे जिल्ह्यातील, उत्तर पुणे जिल्ह्यातील विशेषतः अ, खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ, मुळशी, शिरूर, त्याचबरोबर आपल्या जवळचे अहिल्यानगरमधील संगमनेर असेल, ठाण्यामधले अ, ठाण्यातला मुरबाड तालुका आहे, ह्या सर्व तालुक्यातील, नाशिक तालुक्या जिल्ह्यातील अनेक शेतकरी या ठिकाणी येत असतात. ह्या कृषी प्रदर्शनामध्ये आपण पाहायला गेलं तर साधारणतः अ, तीन ते चार वेगवेगळ्या सेगमेंटमध्ये हे कृषी प्र- अ, प्रदर्शन आपलं भरत असतं. याच्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण असेल, त्याचबरोबर अ, कृषी ज्या काही इनपुट कंपन्या आहेत, खतं, औषधं, बी बियाणं या कंपन्या असतील, बँका असतील, त्याचबरोबर अ, ज्या काही अ, क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या काम करतात, I O T असेल, अ, जे काही ए आयवरती काम करणाऱ्या कंपन्या आहेत, रोबोटिक्समधल्या काम करणाऱ्या कंपन्या आहेत, त्याचबरोबर अ, पशु अ, खाद्यामध्ये काम करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, ह्या सर्व कंपन्यांच्या स्टॉल या ठिकाणी उभ्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर महिलांचा देखील मोठा उत्साहाने यामध्ये सहभागी असतो आणि ह्या सहभागामध्ये खास महिलांसाठी गृह उत्पादन वस्तूंचं दालन या ठिकाणी आपण उभारलेलं आहे. याच्यामध्ये अ, गृह उप अ, उपयोगी वस्तू असतील, लहान मुलांसाठी रिक्रिएशनच्या गोष्टी असतील, ह्या देखील या ठिकाणी महिलांना आणि शेतकरी बांधवांना या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर आपल्या भागामध्ये अनेक महिला बचत गट आहेत, अनेक शेतकरी उद्योजक आहेत, त्यांचे विविध उत्पादनं आहेत. त्यांनी जे काही अ, शेतमाल आहे त्याच्यावरती प्रक्रिया करून, मूल्यवर्धन करून अनेक पदार्थ ते बनवत असतात. मसाल्याचे पदार्थ असतात, अ, प्रोसेसिंगचे पदार्थ असतात, त्याचबरोबर अ, डिहायड्रेशनच्या माध्यमातून वाळवलेले पदार्थ असतात. अशा अनेक पदार्थ आपण अ, त्यांचं देखील अ, एक दालन सेपरेट या ठिकाणी उभं आहे. पणन महा महामंडळ जे आहे तर त्या पणनच्या माध्यमातून धान्य महोत्सव कृषी विभागाच्या माध्यमातून याला सहकार्य केलं जातं. असे पन्नासहून अधिक चांगले उद्योजक आपल्याला यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर स्टार्टअप जो की आपल्या केंद्र शासनाचा एक आर के व्ही I रफ्तार हा स्टार्टअपची योजना आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून जे उ- नव उद्योजक तयार झालेले आहेत, नवनवीन तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलेलं आहे, त्याचे देखील स्टॉल या ठिकाणी या उभारले उभारण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आलेला प्रत्येक अ, शेतकरी हा जवळजवळ चार तास हे कृषी प्रदर्शन आपल्याला पाहायला लागतात. मग त्याचबरोबर या ठिकाणी खाद्य महोत्सवाचं देखील आयोजन केलेलं आहे. खाद्य महोत्सवामध्ये मग आपल्या जुन्नरची शेंगुळे असेल, अ, चिकन मटन असेल, त्याचबरोबर मासवडी असेल, त्याचबरोबर लहान मुलांसाठी जे काही आपण पदार्थ खातो, आईस्क्रीमबरोबर पिझ्झा असेल, त्याचबरोबर वेगवेगळे पदार्थ आहेत, त्याची देखील चव या ठिकाणी आपल्याला अ, चाखायला ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. अनेक बचत गट यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि विशेष आकर्षण म्हणजे येत्या नऊ तारखेला आपण अ, ह्या प्रदर्शनामध्ये आपलं हे जे काही वर्ष आहे दोन हजार सव्वीस, हे जागतिक शेतकरी महिला वर्ष म्हणून संपूर्ण भार अ, जगामध्ये साजरं केलं जात आहे. आणि ह्या महिलांना, ह्या शेतकरी महिलांना एक अ, व्यासपीठ मिळावं आणि त्यांच्या माध्यमातून खास कृषी आपण खेळ पैठणीचा हा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. असंख्य बक्षिसं त्याच्या माध्यमातून आहेत. आपल्या महिलेला घराच्या बाहेर आल्यानंतर थोडासा विरंगुळा व्हावा आणि एक तिला समाजामध्ये आपलं स्थान निर्माण करण्यात यावं, तिला स्थान मिळावं, ह्या दृष्टिकोनातून आपल्या ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या अ, जे काही पदाधिकारी आहेत, विशेषतः मोनिकाताई मेहर यांच्या मार्गदर्शनाखाली हा अ, जो काही खेळ पैठणीचा आहे, खेळ कृषी पैठणीचा हा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तमाम सर्व शेतकरी बांधवांना असेल, शेतकरी महिलांना असेल, युवकांना असेल, एक चांगली संधी आपल्या ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून आहेत. आणि ह्या कृषी प्रदर्शनासोबतच आपल्याकडं जे काही शेतकरी येतात त्यांना ज्ञान पाहिजे, तंत्रज्ञान समजून घ्यायचं आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी विशेष जे काही पीक परिसंवादाचं दालन आहे त्याच्यामध्ये विविध विषयांवरती आपण परिसंवादाचं देखील आयोजन केलेलं आहे. यामध्ये भाजीपाला अ, उत्पादन तंत्रज्ञान, कारण का आपण पाहतोय हवामानामध्ये वारंवार बदल होत असतात आणि ह्या हवामानाशी जुळून मिळून घेऊन आपल्याला उत्पादन अ, शेतमाल उत्पादन घ्यायचं आहे. मग यासाठी आपल्याला हवामानातील <clears throat> आधारित बदल याविषयी डॉक्टर सुनील दिंडे साहेब यांचं आपल्याला या ठिकाणी नऊ तारखेला अ, मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर आपण आपल्या भागामध्ये ऊस देखील मोठ्या प्रमाणात आपण पिकवतो. या ऊसाच्या माध्यमातून ऊसावर या आधारित जे काही तंत्रज्ञान आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला बारामती कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की केंद्र शासनाचा फोकस हा नैसर्गिक शेतीवरती आहे. तर ह्या नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपण आपली माती पुनर्जीवित कशा पद्धतीने करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपलं उत्पादन, आपलं पीक हे चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने घेऊ शकतो, यासाठी अ, अकोल्याहून खास गणेश नानोटे साहेब जे की आपल्याला अ, मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी अ, मार्गदर्शन होणार आहे. आपल्या महिलांसाठी एक स्पेशली मूल्यवर्धना आधारित मार्केटिंग हा एक अ, विषय घेऊन आपण जे अन्न प्रक्रिया करतो याविषयी आपल्याला डॉक्टर विक्रम कड, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रमुख आहेत ते देखील या ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर आपल्या भागामध्ये केळीचं देखील मोठ्या प्रमाणात उत्पादन आज आपण घेतोय. क्लस्टरच्या माध्यमातून आज आपण आखाती देशांमध्ये मोठ्या प्रमाणात केळीचं निर्यात आपण करतोय, तर त्यासाठी डॉक्टर सागर कोपर्डीकर यांचं देखील या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. असंख्य विषय याच्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहेत. कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला जे वेगवेगळ्या जे काही तंत्रज्ञान आहेत, रोबोटिक्स असेल, वेगवेगळ्या जे काही यांत्रिकीकरण आहेत, नांगर असेल, त्याचबरोबर ट्रॅक्टर आहेत, त्याचबरोबर आपल्या राज्य शासन असेल, कृषी राज्य शासनाचा कृषी विभाग असेल, आपल्याकडं बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे, वन विभाग आहे, त्याचबरोबर I C R मग त्याच्यामध्ये द्राक्ष संशोधन केंद्र असेल, पुष्प संशोधन केंद्र असेल, कांदा लसूण संशोधन केंद्र आहे, आमचं जे अटारी म्हणून जे संशोधन केंद्र आहे, हे सर्व विभाग यामध्ये सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांनी जे काही संशोधन केलेले वाण आहेत, मग पुणे, नगर, नाशिक, सोलापूर ह्या जिल्ह्यांमधून शेतकऱ्यांनी केलेले वाण, संशोधित केलेले वाण हे देखील शेतकरी ह्या कृषी सहभा प्रदर्शनामध्ये सहभागी होणार आहेत. असा सर्वांगीण आपलं हे प्रदर्शन आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आणि हे येत्या आठ ते अकरा जानेवारी दरम्यान आपल्या ह्या के व्ही केमध्ये आपल्याला पाहायला अनुभवायला मिळणार आहेत. आम्ही तर येतोच, परंतु आपण देखील मोठ्या संख्येने आपल्या मित्रपरिवारासमवेत, शेतकरी बांधवांसमवेत मोठ्या संख्येने या ठिकाणी याल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.